श्री स्वामी समर्थ सांगतात, मोहापासून सावध राहिले पाहिजे. मोह हा मोक्षाच्या वाटचालीतील फार मोठी बाधा आहे. त्याच्या आहारी गेलं तर अधःपतन निश्चित आहे. श्री स्वामी समर्थ या विचाराचा सविस्तर अर्थ असा आहे की, कधी विचार केलाय का, आपलं मन इतकं अस्वस्थ का असतं? कधी पैशाची हाव, कधी नात्यांमधली आसक्ती, तर कधी प्रसिद्धीची ओढ. हे सगळं म्हणजेच एक प्रकारचा मोह आहे. आणि अशा ह्या मोहाबद्दल श्री स्वामी समर्थ एक फार मोठा आणि खूपच खोल अर्थ असलेला उपदेश देतात. श्री स्वामी समर्थ सांगतात, मोहापासून सावध राहिले पाहिजे. मोह हा मोक्षाच्या वाटचालीतील फार मोठी बाधा आहे. त्याच्या आहारी गेलं तर अधःपतन निश्चित आहे. म्हणजे बघा, मोह पहिल्यांदा गोड वाटतो, आपल्याला काहीतरी मिळणार आहे असं भासवत राहतो, पण हळूहळू तो आपल्या मनावर ताबा घेतो. माणूस स्वतःचा विवेक हरवतो, चुकीचे निर्णय घेतो आणि चुकीच्या गोष्टींमध्ये अडकत जातो. मोहाच्या आहारी गेलेलं मन अस्वस्थ राहतं आणि त्यामुळे आत्मिक शांतता, समाधान म्हणजेच मोक्ष मिळत नाही. मोक्ष म्हणजे फक्त धार्मिक गोष्ट नाही, तर आपल्या जीवनातील खरी शांती, आपल्या अंतरात्म्याचं समाधान. पण तो मिळवायचा असेल तर मोहापासून लांब राहणं फार गरजेचं आहे. मोह म्हणजे अधपतनाचा मार्ग आणि संयमच हे मोक्षाचं द्वार आहे. म्हणूनच मोह येतोच, पण त्याच्या आहारी जाऊ नका. विचार करा, थांबा आणि योग्य निर्णय घ्या. स्वतःला ओळखा. हेच श्री स्वामी समर्थ आपल्याला सांगत आहेत. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.